आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
किणीकर व आधार विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थीसाठी रक्षाबंधन व विविध कार्यक्रम संपन्न. किणीकर व आधार विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी बहिणीसाठी रक्षाबंधन सोहळा व खेळ रंगतदार सोहळा, बक्षीस वितरण सोहळा तसेच विविध कार्यक्रम लोखंडे हॉल सभागृह, सुभाष टेकडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं आधार विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप डोंगरे, समाजसेविका वंदना संदीप डोंगरे यांनी आयोजन केले. या सोहळ्यास दिवस हा तुमचा, उत्साह आनंदाचा, महिलांसाठी आकर्षक खेळ, गप्पा गोष्टी, महिलांचा विविध मनोरंजन कार्यक्रम तसेच महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सुभाष टेकडी परिसरात अकराशे महिलांना लाभ मिळणार असून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना राखी बांधून रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. तसेच बालाजी किणीकर यांनी सांगितलंय की कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असता येत्या दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दोन महिन्यांचे तीन हजार रुपये येत असून तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनी आनंदात दिसून आलेत.
मुख्यमंत्री लाडकी योजनेअंतर्गत आमचे मुख्यमंत्री कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना त्यांच्या वतीने जे लाडकी बहीण जी योजना जे दीड हजार मंथली आता सतरा तारखेला दोन महिन्याचे असे तीन हजार त्यांना पडणार आहेत. ते आमच्या या सुभाष टेकडीमधील उल्हासनगरमध्ये माझ्या मतदारसंघातील भागामध्ये ह्या सगळ्या बहिणींनी जवळजवळ अकराशे सत्तर ऑनलाईन फॉर्म या लोकांनी भरले. माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त भरणारे हे विभाग, त्याच्यामुळे या सर्व बहिणींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे डोंगरे साहेब आहेत, आमचे ताले साहेब आहेत, धांडे साहेब आहेत आणि आमचे सर्व शाखा प्रमुख यांनी खूप खूप पुण्य आहे या ठिकाणी खूप चांगलं काम केलं, जेणेकरून आमच्या सर्व जे सर्वसामान्य गोरगरीब महिला ज्या बहिणी आहेत त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी भेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या सर्व महिलांनी केलेलं आहे, भगिनींनी केलं आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम त्यांनीच ठेवलेला आहे. मुख्यमंत्र्यांना आपले भावाला रक्षाचं बंधन देण्यासाठी त्यांनी आज सर्व महिलांनी त्यांच्या वतीने आज मला या ठिकाणी रक्षाबंधनचा प्रोग्राम पण या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. त्यांचं सर्व सर्वांचं मी खूप खूप बहिणींचं मी आभार मानतो आणि अशाच महाराष्ट्रातील योजना त्यांच्या आयुष्यभर चालू राहो आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब परत मुख्यमंत्री हो हीच मी परमेश्वराच्या आणि गौतम बुद्धाच्या प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांच्या लाभार्थी या आमच्या सुभाष टेकडी परिसरामध्ये जास्तीत जास्त या आमच्या सर्व टीमने केलेली आहे. आणि आम्ही जवळपास नऊ अकराशेच्या आसपास आम्ही ऑनलाईन नोंदणी केलेल्या आहे आणि त्या लाभार्थी बहिणींसाठी आज आम्ही एक आनंद उत्सव म्हणून एक कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमामध्ये ज्या आमच्या भगिनी आहेत, ज्या कष्टकरी आहेत, कामाला जातात, काही नोकरी करतात आणि हा स्लम दाटीवाटीचा परिसर असल्यामुळे इथे कुणी असा मोठ्या याला नाही, सगळे हातमजूर आहेत. या महिला आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आल्या आणि आम्ही एक छोटासा आनंद म्हणून त्यांना या ठिकाणी आनंद देण्याचा प्रयत्न केला. आणि आमच्या भगिनींनी आज आमचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आणि आमचे काही मान्यवर होते त्यांना या ठिकाणी रक्षाबंधन करून हा आजचा दिवस साजरा केला.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.